आरती महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी कल्याणपूर्व येथील अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचारानंतर निर्गुण हत्या तेवीस डिसेंबर रोजी करण्यात आली होती या निंदनीय कृत्याच्या निषेधार्थ कल्याण कोर्ट वकील संघटनेच्या वतीने निषेध आंदोलन छेडण्यात आले आरोपी विशाल गवळी याचा खटला ट्रॅक वर घेऊन त्याला फाशीची शिक्षा सुनावण्यासाठी लैंगिक अत्याचारानंतर गवळी याला फाशीची शिक्षा सुनावण्यासाठी कल्याण डोंबिवली क्षेत्रात गुन्हेगारीचे प्रमाण वाढले असेल या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून पावले उचलण्याची गरज कल्याण जिल्हा व सत्र न्यायालयातील सर्व महिला वकिलांच्या नेतृत्वाखाली कल्याण पूर्वेतील तेरा वर्ष बालिकेवर अत्याचार करून तिची हत्या केल्याच्या निषेधार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून तहसीलदार कार्यालयापर्यंत निषेध मोर्चा काढण्यात आला नाबालिक मुलीवर झालेल्या अत्याचार व खुनाचा गुन्हा प्रकरणात आरोपीच्या विरुद्ध लवकरात लवकर केस चालवून आणि कायद्याच्या तरतुदी अनुसार जास्तीत जास्त शिक्षा फाशीची शिक्षा करण्याची मागणी या वकिलांनी केली कोळसेवाडी पोलीस स्टेशन हद्दीत एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून तिची निर्गुण हत्या करण्यात आली संदर्भात वकील म्हणून निषेध व्यक्त करण्यात आला गुन्ह्यामध्ये सर्व आरोपींच्या विरुद्ध लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर सर्व आरोपींना कायद्यातील देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात गुन्हेगारी प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे मागील दोन ते तीन महिन्यात खुण्याचे प्रमाण वाढलेले आहे त्याचप्रमाणे कायद्याची भीती राहिली नसल्यामुळे महिला व बालिकांवरील अत्याचार आणि हत्यांच्या वाढ झालेली आहे प्रशासनाने याची योग्य ती दखल घ्यावी अशा प्रकारचे गुन्हे पुन्हा होणार नाही याची दक्षता पोलीस प्रशासनाने घेतली पाहिजे गस्ती पथकांची संख्या वाढवून गुन्हेगारी नियंत्रणात आणली पाहिजे अशी मागणी या वकिलांच्या वतीने करण्यात आली यावेळी कल्याण जिल्हा न्यायालय वकील संघटनेचे अध्यक्ष ऍडव्होकेट प्रकाश जगताप नवीन सिंग विजय जाधव माया कदम सुवर्णा सागर राजश्री आव्हाड नीलम पाटील हरेश सरोदी आदींसह इतर अनेक वकील मोठ्या संख्येने उपस्थित होते आज आम्ही जो मोर्चा काढला सर्व वकील संघटना आम्ही माननीय तहसीलदारांना जे निवेदन दिले आहे त्याच्यामध्ये हा जो मुलीबद्दलचा जो खटला आहे ज्यामध्ये आपल्या त्या मुलीची त्या आरोपीने निगृहूनपणे अत्याचार करून हत्या करण्यात आलेली आहे हा घटना या कोर्टामध्ये फास्ट ट्रॅक मध्ये घेऊन डे टू डे चालवण्यात यावं आणि त्याच्यावर वर... कठोर कारवाई करून त्याला फाशी शिक्षा देण्यात द्यावी ही आम्ही त्याच्यामध्ये विनंती केलेली आहे मागणी केलेली आहे बघा वकील रस्त्यावर येतो याच्यातच सगळं काही आलेलं आहे एरवी वकील रस्त्यावर येत नाही ही घटना जी आहे कल्याण पूर्वेतली हे शेजारीच्या व्यक्तीने असं करावं तेरा वर्षाची मुली मुलगी आहे तिचा खून अतिशय निर्गुणपणे केलेला आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगू शकत नाही कसा केला दिल्लीतील निर्भया जी आहे निर्भयापेक्षाही भयंकर पद्धतीने तिचा पाय मोडला तिचा हात मोडला बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी केलेल्या आहेत मला ते इथे सांगणं होत नाही आणि हे थांबलं पाहिजे आणि म्हणून मी तहसीलदार साहेबांना आम्ही सर्वांच्या वतीने जाऊन विनंती केली की साहेबांनो की या ठिकाणी या गुन्ह्याचा तपास व्यवस्थित करा कुठेही लुप राहणार नाही त्याची काळजी घ्या आणि चार्जशीट दाखल झाल्यानंतर फास्टॅग वर फास्टॅग म्हणजे चार चार महिन्याच्या तारखा नको डे टू डे मॅटर चालवण्यात यावं आणि लवकरात लवकर गुन्हेगाराला शिक्षा व्हावी ही विनंती आम्ही मान्य तहसीलदार साहेबांमार्फत सरकारला केलेली आहे बाकी पण लोक आहेत ना बघा कल्याण डोंबिवली या शहरामध्ये गेल्या काही महिन्यांपासून गुन्हेगारी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे प्रशासनाने याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे लहान मुली ज्यांचं खेळण्याचं वय आहे अशा मुलींवरती अत्याचार करून त्यांचा निर्गुणपणे खून केला जातो ही या शहराला काळीमा फासणारी गोष्ट आहे आणि असं व्हायला नाही पाहिजे कारण कल्याण डोंबिवलीमध्ये महिलांवरही अत्याचार मोठ्या प्रमाणात वाढत आहेत त्याचबरोबर मी एक प्रश्न उपस्थित केला होता की या ठिकाणी गस्ती पथकं वाढली पाहिजेत आणि गस्ती पथकं वाढलीत तर काही प्रमाणात ते कंट्रोलमध्ये करता येईल परंतु गस्तीपथकं वाढण्यासाठी पोलीस तेवढे आहेत का या ठिकाणी ते बघणं गरजेचं आहे जर पोलिसांची संख्या जर पर्याप्त नसेल तर ते कुठून काय करणार आहे डे नाईट डे नाईट करून त्यांच्याही त्यांच्यावरही तो मानसिक ताण जाणवणार आहे आणि म्हणून माझी प्रशासनाला माननीय गृहमंत्री साहेबांना विनंती आहे की त्यांनी पोलीस भरती करावी आणि जास्तीत जास्त पोलिसांची भरती करून लोकांच्या संरक्षणाची जबाबदारी घ्यावी असं मी या ठिकाणी सांगेल सुधा जोशी बोलते आज आम्ही सर्व वकील महिला व वा पुरुष वकिलांनी माननीय तहसीलदारांना या कल्याण ईस्ट मधलं जो घटना आहे त्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे आणि त्या केस मधल्या आरोपीला पर्टिक्युलरली लवकरात लवकर केस चालवून जसं जगताप साहेबांनी सांगितलं डे टू डे हिअरिंग करून त्याला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी त्यासाठी निवेदन दिलेलं आहे त्याच्या अंतर्गतच मी बोलते विषयाला धरूनच बोलते कल्याण मधील महिलांवर होणाऱ्या अत्याचाराला आळा घालण्यासाठी आम्ही वारंवार निवे विनंती करतो प्रशासनाला महिलांवर होणाऱ्या अत्याचारासाठी पोलीस प्रशासनाने जास्तीत जास्त गस्त वाढवावा तसं जगताप साहेबांनी सांगितलं तसं इतर महिलांसाठी जे कायदे आहे त्याच्या अंमलबजावणी व्यवस्थित व्हावा आणि त्यांच्या सुरक्षतेसाठी पोलिसांनी वेगवेगळे पथक तयार करावी आणि त्यांच्या फिर्याद लवकरात लवकर घेण्यात यावी त्यांना जास्त वेळ पोलीस स्टेशनला थांबून ठेवू नये त्यांना जास्तीत जास्त महिला पोलिसांना प्रोव्हाइड करावी जेणेकरून त्या त्यांच्या समस्या त्यांना सांगतील आणि मुली जर मिसिंग असतील त्यांची दखल लवकरात लवकर घेण्यात यावी आणि चोवीस तासात त्याचा तपास करावी म्हणजे जिवंतपणे त्या मिसिंग व्यक्तीला शोधण्याचा प्रयत्न पोलिसांनी करावे आणि ह्या केसमध्ये जसं निर्भयामध्ये दे, संपूर्ण देश इंटरॅक्ट झाला होता आणि संपूर्ण देशात आंदोलन झाला होता तसं तुम्ही पत्रकार म्हणून ह्या आपल्या देशात सगळे विषय पोहोचवतात तसं कल्याण जी निर्भया आहे तिचे जी विषय आहे संपूर्ण देशात पोचवावी जेणेकरून प्रशासनापर्यंत हा विषय जायला पाहिजे आणि महिलांच्या सुरक्षतेसाठी प्रशासनाने जास्तीत जास्त दक्षता केलं पाहिजे तसं निर्भयासाठी त्याचा देश संपूर्ण पेटून उठले होते जेणेकरून वकील जर रस्त्यावर येतात त्याच्या विषयाचा गांभीर्य सगळ्यांना समज समजलं असेल तर ह्या विषयाचा गांभीर्य आपल्या राज्याच्या होम मिनिस्टरला आणि देशाच्या होम मिनिस्टरला पर्यंत तुम्ही पोहोचवावी म्हणजे महिलांच्या सुरक्षतेमध्ये जास्तीत जास्त वाढ होईल फक्त देशात एक नारा होता बेटी बचाओ बेटे पढाओ बेटे नहीं बचेगा तो उसको आगे हम करेंगे क्या इसके लिए पहला बेटी बचना चाहिए उसके बाद आगे का विषय इसके लिए बेटी बचाने के लिए हम रस्ते में आये। इसका विषय पुरा देश तर यावो त्या शहरातील महत्वाच्या असल्या घडामोडी अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सब्सक्राइब करा आणि बेलायकन दाबायला विसरू नका आमचे एकच ध्येय आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद